विजय शेठ पाटील यांच्यावर सुंदरची गाडी विजय ड्रायव्हरला 1000 पारितोषिक आपण मालकाकडून घ्यायचं.
गाड्या सुटल्या, पुन्हा एकदा लक्ष द्या. सुंदर गाडी पळते.
गाडी आली बघा. आताच्या शर्यतीमध्ये डावी साईड जे. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. श्री बाल दिगंबर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव खडाव कर्जतकरांचा सर्जा बिंदोरच्या गुलालचा मानकरी. आपला पुन्हा एकदा अभिनंदन. सुंदर गाडी पाहिले सर्जानी वरदानची गाडी.
श्री बालटिकावर प्रसन्न सोनू शेठ भोपतराव कळा. सुंदर गाडी पळाली बघा. गुलालाचं मानकरी बिंजरचं.